नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. मौजे वडजल हद्दीत मायणी म्हसवड रस्त्यावर स्टँड परिसरात असलेले हॉटेल स्वराज किराणा स्टोअर्स या निखिल सुभाष काटकर यांच्या दुकानात सोमवार दिनांक 18 रोजी पहाटे 1च्या सुमारास शॉर्टसर्किटमुळे लागलेल्या आगीत जवळपास 5 लाखांपर्यंत नुकसान झालंय. आगीची घटना स्थानिकांच्या लक्षात येताच लोकांनी शर्थीचे प्रयत्न करून आग विझवली. रात्रीच्या वेळी दुकान बंद असल्यानं सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. परंतु प्रशासनाने केलेल्या पंचनाम्यानुसार काटकर यांच्या दुकानातील किराणा सामान, इलेक्ट्रॉनिक उपकरणे, फ्रीज यांच्यासह विविध जिन्सांचे जवळजवळ 5 लाखाचं नुकसान झाल्याची माहिती मिळाली आहे. तरुण आणि होतकरू उद्योजक निखिल काटकर यांच्या दुकानास लागलेल्या आगीमुळे त्यांच्यावर मोठं नुकसान आणि आर्थिक संकट उभं राहिलंय. म्हणून प्रशासनाकडून वेगवेगळ्या स्तरावर मदत मिळावी अशी स्थानिक ग्रामस्थांची अपेक्षा आहे. Sachin Satpute, Mumbai reporter news, Satara. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.